नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आषाढी एकादशी व मोहरम निर्विघ्नपणे पार पाडल्याबद्दल पोलीस प्रशासनाचे अभिनंदन. विविध सामाजिक घटनेतर्फे कृतज्ञता व्यक्त. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे, नाशिक जिल्ह्यामध्ये बदली झालेले अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे व त्यांच्या जागी नव्याने रुजू झालेले अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्गे यांचा विविध सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या संघटनेतर्फे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. आषाढी एकादशी निमित्त शहर व जिल्ह्यातून शहरात 107 छोट्या मोठ्या दिंड्या दाखल झाल्या होत्या. दाखल झालेल्या या सर्व दिंड्या व सहभागी वारकऱ्यांना वाहतूक व्यवस्थेचे तसेच त्यांच्या मुक्कामादरम्यान आवश्यक त्या गरजांचे योग्य ते नियोजन केले. यावेळी आषाढी एकादशी व मोहरम हे दोन्ही एकाच दिवशी आले होते. तसेच शहरातील राजकीय वर्तुळही ताणतणावाचे वातावरण होते. अशा पार्श्वभूमीवर अतिशय सजगतेने पोलीस प्रशासनाने हे दोन्ही सण निर्विघ्नपणे पार पाडावेत यासाठी काळजी घेतली व कोणताही अनुसूचित प्रकार घडू दिला नाही. तसेच मोहरमची मिरवणूक देखील सलग 17 तास आषाढीचा उपवास असून देखील पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. त्याबद्दल जिल्ह्यातील सर्व पोलीस यंत्रणेचे आम्ही समस्त नागरिक ऋणी आहोत अशी भावना व्यक्त केली. पोलीस प्रशासनाने हा सर्व सोहळा निर्विघ्नपणे पार पाडावा यासाठी जे प्रयत्न केले त्याबद्दल अखिल विश्व वारकरी प्रदेश कार्याध्यक्ष साहेबराव पाचरणे पाटील, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जिल्हा प्रमुख बापू ठांगणे, छावा महिला आघाडी सुरेखाताई सांगळे, अण्णाभाऊ साठे पुरस्कार विजेते नामदेवराव चांदणे, सुनील सकट, टॅक्सी रिक्षाचालक मालक संघटना अध्यक्ष भैया पठाण, भारत थोरात, मल्हारी खुडे, पत्रकार उमेश साठे, पत्रकार संजय जोशी आदींनी या अधिकाराचे तोंड भरून कौतुक केले.
आज SP ऑफिसला आम्ही संपूर्ण जिल्ह्यातून जे सगळ्या संघटना आहेत, मातंग असो, मुसलमान असो, छावा असो, बापू खांडे या मला हमेशा सहकार्य करतात, ताई बी सहकार्य करतात. आमचा बऱ्याचशा वेळेस आमचा विषय झाला, 107 दिंड्या इथं एकत्र झाल्या मार्केटला. त्यांची विल्हेवाट कशी जायची, त्यांना पाठपुरावा कसा काय करायचा, तर पोलीस यंत्रणांनी, कलेक्टरनी, आयुक्तांनी सगळ्या वारकऱ्यांना चांगलं व्यवस्थित मार्गदर्शन केलंच केलं, पण सगळं चांगल्या बंदोबस्तमध्ये त्यांनी वाट लावलं. याबद्दल आमचं 4-5 जणांचं असं ठरलं की वाऱ्या झाली, लोक गेले, माघारी आले, इथपर्यंत सगळं क्लिअर झालं. पण आता शाबासकीची थाप म्हणून मी SP साहेबाला, ॲडिशनल साहेबांना, दोन्हींना बी पांडुरंगाच्या मूर्त्या दिल्या. आता नवीन जे साहेब आलेत त्यांनी चार्ज घेत असताना त्यांना बी पांडुरंगाची मूर्ती दिली. एवढं मी बोलतो.
सकल हिंदू समाज एकत्र झालाय असं चित्र आज आम्ही SP साहेबांनी ॲडिशनल SP साहेबांना पांडुरंगाची मूर्ती भेट दिली. त्याचं कारण काय, तर आता ज्या 107 दिंड्या आपल्या नगर शहरातून गेल्या त्याला पूर्ण सहकार्य हे पोलीस प्रशासनाचं लाभलं, आयुक्तांचं लाभलं, आरोग्य विभागाचं लागलं आणि त्यामुळं सगळं काही व्यवस्थित पार पडले. त्याचं एक फुल फुलाची पाकळी म्हणून साहेबांना आम्ही एक आबांनी सांगितल्याप्रमाणे विठ्ठलाची मूर्ती भेट दिली आणि त्यांचा सन्मान केला की बुवा असंच सहकार्य तुम्ही या सर्व धर्मकार्य ठेवावं अशी त्यांना आम्ही विनंती पण केली.